दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथीला वटसावित्रीचा उपवास केला जातो. हे व्रत केल्याने पतीचे आयुष्य वाढते आणि वैवाहिक जीवनात मधुरता राहते असे मानले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया शृंगार करून स्वतःला सजवतात आणि निर्जल उपवास करतात आणि विधीनुसार वटवृक्षाची पूजा करतात. चला तर मग जाणून घेऊया यावर्षी कोणत्या दिवशी वटसावित्री व्रत पाळले जाणार आहे आणि पूजेचा शुभ मुहूर्त कोणता असेल. या व्रताचे महत्त्वही आपण येथे जाणून घेणार आहोत. वटसावित्रीच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याचे महत्त्व. धार्मिक मान्यतानुसार यमराजांनी माता सावित्रीचे पती सत्यवान यांचे वटवृक्षाखाली प्राण परत केले होते आणि त्यांना 100 पुत्रांचा आशीर्वाद दिला. तेव्हापासून वटसावित्री व्रताची आणि वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा सुरू झाल्याचे सांगितले जाते. असे मानले जाते की वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्यास भगवान यमराजासह त्रिमूर्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो. वटसावित्री व्रत 2024 शुभ मुहूर्त. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथी 5 जून 2024 रोजी संध्याकाळी 7:54 सुरू होईल आणि 6 जून 2024 रोजी संध्याकाळी 6:07 समाप्त होईल. उदय तिथीनुसार 6 जून रोजी वटसावित्री व्रत केले जाणार आहे. विवाहित महिला सकाळी 11:52 ते दुपारी 12:48 या वेळेत वटसावित्रीची पूजा करू शकतात. महाराष्ट्रात 21 जूनला वटसावित्री पौर्णिमा. वटपौर्णिमेचे दुसरे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला पाळले जाते. त्यानुसार ज्येष्ठ पौर्णिमा 21 जून 2024 रोजी सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जून रोजी सकाळी 6:37 समाप्त होईल. त्यानुसार 21 जून 2024 रोजी वटसावित्री पौर्णिमा साजरी होईल. या दिवशी पूजेची वेळ सकाळी 5:24 ते 10:38 आहे. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार दरवर्षी ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री व्रत साजरे केले जाते. या दिवशी विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रतासह प्रार्थना करतात. हे व्रत देवी सावित्रीला समर्पित आहे आणि दीर्घायुष्याचे प्रतीक म्हणून वटवृक्षाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार जी विवाहित स्त्री हे व्रत पूर्ण विधीने पाळते तिला अखंड सौभाग्य प्राप्त होते. अशात यंदा पहिल्यांदाच वटसावित्री पूजा करणाऱ्या अनेक महिला असतील. तुमचे देखील हे पहिलेच व्रत असेल तर ही माहिती तुमच्यासाठी फायद्याची ठरू शकते. या व्हिडिओत आपण पूजाविधी आणि पूजा सामग्रीविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. वटसावित्री व्रत पूजा साहित्य. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताची पूजा सकाळपासूनच सुरू होते. त्यामुळे वटसावित्री व्रताचे पूजा साहित्य व्रताच्या एक दिवस अगोदरच आणणे उचित ठरते. या व्रताची पूजा वटवृक्षाखाली केली जाते. ज्या भक्तांच्या घराजवळ वडाचे झाड नाही ते वडाच्या झाडाची फांदी तोडून आणत तिची पूजा करू शकता. वटसावित्री व्रत पूजा साहित्य.
पांढरे सूत, आंबा, लिची, टरबूज यासारखी हंगामी फळे, फुले आणि फुलांच्या माळा, वटवृक्षाची फांदी, भिजवलेले काळे हरभरे, अक्षदा, अगरबत्ती, पान सुपारी, गंगाजल, शुद्ध पाणी, केळीचे पान, नवीन वस्त्र, मातीची भांडी, दिव्याची वात, साजूक तूप, तांब्याचा कलश, सेंदूर, हळदी कुंकू, रोळी, मिठाई, आसन. या व्रतामध्ये एक पारंपरिक सावित्री आणि सत्यवान यांची पौराणिक आख्यायिका सांगितली जाते. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाच्या धूम्रसेन नावाच्या अंधराजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्यांच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला 3 वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्याचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री व्रत आचरतात. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.